तुझी माझी जमली जोडीमधील सई आणि देवांश आज आपल्यासोबत आहेत. अ, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हा दोघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much तुम्हाला पण.
आणि आज मकर संक्रांत आहे, सो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
प्लीज गोड बोला.
येस.
तर प्लीज तुम्ही आजची सुरुवात काही छान गोड बोलूनच करा.
आहा, बोला आता काहीतरी गोड.
कर सुरुवात.
माझ्यासाठी डिफिकल्ट आहे.
काय आता, अरे काय डिफिकल्ट हो.
स- तिळगुळ आणलं का तुम्ही?
तर सई दिसायला तर गोडच आहे.
तुम्ही विदाऊट तिळगुळ भरवता कसं म्हणू शकता गोड बोला?
पण तरी सुद्धा देवांश विदाऊट तिळगुळ पण गोडच आहे, तो गोड बोलूच शकतो ऑफकोर्स. सो सुरुवात इथून करूयात आपण.
खोटं बोलतोय.
काय नाही, देवांश तर बोलतीये मी.
हा ठीक आहे, ओके, सॉरी.
नाही, पण सई देखील खूप गोड आहे. मी आल्यावरच तिला कॉम्प्लिमेंट दिलेली आहे.
ती गोड आहे.
तर तू काय गोड गोड बोलशील माझ्याशी?
सही आहे. अ, काही आता ठीक आहे, तुम्ही तिळगुळ नाही आणले तरी अ, सई म्हणून मी हेच म्हणेल की अ, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि खूप छान राहा.
मी एवढंच गोड बोलेन की अं, आमच्या या मालिकेच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी हा हे वर्ष खूप छान जावं, इन्क्लुडिंग ऑफकोर्स. हे वर्ष खूपच छान जावं, हा सण खूपच भरभराटीचा आणि पूर्ण वर्ष खूप भरभराटीचा असो. त्यांना काय पैसा, अं, त्यांच्या ज्या काही इच्छा असेल, त्यांचं हेल्थ वेल्थ सगळं व्यवस्थित राहावं, हीच मी या नेचरला प्रे करतो, या नेचरला प्रे करतो की सगळ्यांचं सगळं छान व्हावं यावर्षी, कोणीच या वर्षात दुःखी नाही व्हावं, बस.
आपण रिसेंटलीच पाहिलेलं आहे की देवांशने भैरवीला घराबाहेर काढलंय, बरोबर? पण काय वाटतं, एक सून म्हणून कुठेतरी आनंद झाला असेल ना?
<laughs> अ, नाही, जर सई जर थोडीशी स्वार्थी असती किंवा अ, तिला फक्त तिच्या नवऱ्याशीच देणं घेणं असतं तर ऑफकोर्स तिला आनंद झाला असता. पण तिला माहिती आहे की आज देवांश जे काही आहे तो फक्त तिच्या आईमुळे म्हणजे भैरवीमुळे आहे आणि त्या गोष्टीची जाणीव तिला आहे. म्हणूनच अ, तिला असं एका साईडला वाईटही वाटतं की भैरवी तिच्याशी आधी कशी वागली असेल तरी एक आई आणि मुलाचं नातं कधीच तुटायला नको आणि ह्याची किंमत तिला खूप आधीपासून आहे, कारण अ, तिला वडील नसल्यामुळे ती नेहमी तिच्या आईसोबतच जास्त राहिलेली आहे. सो बेसिकली नक्कीच तिच्या डोक्यात हे आहे की देवांश भैरवीपासून कधी दूर जायला नको, भले त्या सईशी कशाही वागू दे. सो त्यासाठी प्रयत्न चालू आहेत की देवांशला मनवायचं आणि भैरवीला घरी घेऊन यायचं.
आणि देवांश, तुला आईची आठवण येतच असेल, काय सांगशील?
नॉनसेन्स. नाही, ऑफकोर्स येते, पण I am disappointed ना की मी ज्या आईवर इतका विश्वास ठेवला, तिने जे जे सांगितलं आत्तापर्यंत मी त्या सगळ्या गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवला आणि तेच करत आलोय. आणि मग ॲट the end मला कळतंय की जस्ट because तिला तिच्या नावावर काही गोष्टी you know काढून द्यायच्या होत्या किंवा तिला हवं होतं ते, त्याच्यासाठी तिने असा काहीतरी मार्ग निवडला, मला किडनॅप वगैरे करायला लावलं. ते खूपच डिस्गस्टिंग होतं आणि मला नाही आवडलं. मी खूपच डीपली हर्ट आहे या गोष्टीने. आणि माझ्याकडे प्रूफ्स आहेत, मी असंच विदाऊट एव्हिडन्स बोलत नाही हे सगळी, जस्ट मला वाटलं म्हणून मी बोलतोय. Of course I have evidence म्हणून मी हे सगळं बोलतोय आणि नाही आवडलंय मला. आणि सई बाजू घेत आहेत आत्ता आईची, हे पण मला अजिबात आवडत नाही की अचानक त्यांना इतकी काळजी का. I can understand की बिंग सई त्या थोड्या बॅलन्स्ड असतील आणि सिच्युएशन बॅलन्स करायचा प्रयत्न करतील, पण लिटरली मला एकटं टाकून दोन दिवस तिच्याकडे वगैरे राहायला जाणं काही गरज नाही असं मला वाटतं.
ओके. कॅमेरामागे गप्पा गोष्टी करताना मला समजले की तू नागपूरचा आहेस, तर नागपूरची मासवडी, सावजी मटण, तर्री पोहे मिस करतोयस की नाही? आणि नागपूरची खास लहेजी भाषा, काय बे, कसा आहेस बे?
मी सब बहुत मिस करतो, मला बहुत आठवण येते माझ्या नागपूरची, काय सांगू तुम्हाला. पण कसं आहे ना, लाईक लकीली लकीली नागपूरला जो माझा थिएटर ग्रुप होता ना, जी आम्ही मित्रमंडळी चौदा पंधरा वर्षांपासून तिकडे थिएटर करतोय, तो अख्खा ग्रुप जशा तसा इकडे आलाय. मुंबईतच सगळे आणि सगळे आपल्या आपल्या क्षेत्रात छान काम करतात. सो हे फारच कमाल आहे माझ्यासाठी की माझा तो थिएटर ग्रुप इतके वर्षांच्या बरोबर काम केलं, ते एकत्र इकडे आले आणि आज ते सगळे इथे आहेत आणि आम्ही सगळे कनेक्टेड होतो एकमेकांशी. आमचा कोर ग्रुप तोच आहे अजून पण. आणि छान वाटतं यार मला समहाव, म्हणून मला होमसिक फील नाही होत कदाचित, कारण नागपूरमध्ये असताना पण आपण घरी फक्त जेवायला आणि झोपायला जायचो, अदरवाईज थिएटर हॉललाच पडले असायचो दिवसभर. नाटकांच्या रिहर्सल सुरू आहे, प्रॉपर्टीचं काम सुरू आहे, काहीतरी सुरू आहे. कट्टू इकडे पण मित्र तेच आहेत, तेच चेहरे आहेत आजूबाजूला माझ्या. त्याच्या व्यतिरिक्त ऑफकोर्स मुंबईत खूप मित्र आहेत, पण तो ग्रुप इथे असल्यामुळे मला एक वेगळंच मॉरल सपोर्ट आहे, एक इमोशनल सपोर्ट आहे सगळ्यांनाच, आमच्या एकमेकांना. त्यामुळे I me family miss करतो, मी फूड खूप मिस करतो, मी माझ्या आईच्या हातचं जेवण खूप मिस करतो. पण because मित्र इथे आहेत त्याच्यामुळे मी जो पार्ट मिस करतोय तो सर्व्हाइव्ह करायला मला थोडा छान पुश मिळतो आणि एक स्ट्रॉंग हँड आहे माझ्या हातात सगळ्यांचे.
मग तुझे आता मित्र इथे आहेत तर काही पतंग वगैरे उडवायच्या काही?
ऍक्च्युली आहे, इतक्या वर्षात आम्ही कधी प्लॅन नव्हतं केलं ना, कोणी कधी म्हणालं या विषयावर, कोणी काय बोललं, पण या वर्षी एक दोन मित्र स्वतःहून म्हणाले की यार खूप वर्ष झाले पतंग नाही उडवली यार, आपण खूप बिझी आहोत लाईफमध्ये, आपण भेटतो रेग्युलरली, आपण गप्पा मारतो, सगळ्या गोष्टी एक्सचेंज होतात, पण संक्रांत नाही करत आहे आपण. सो आमचं ठरलंय यावर्षी संक्रांत सेलिब्रेट करायचं. आमचं असंही ठरलं की जर चौदाला जस्ट इन केस नाही सगळे एकत्र फ्री असले तर त्याच्या मागे पुढे एक दिवस ठरवू, पण पतंग उडवायची हंड्रेड वन पर्सेंट.
आणि सई, तुझ्या पुण्याच्या आठवणी काय काय मिस करतेस? चितळेंची बाकरवडी, पर्वती आणि काय काय?
अ, खरं तर हे सगळं जेव्हा मी कॉलेजला हुजूरपागाला आणि एस एन डी टीला होते ना, तर कॉलेज बंक करून माझं ठरलेलं ठिकाण असायची शनिवारवाडा, अ, लाल महल आणि पर्वती, पायथा, तिथे जाऊन बसायचा, टाइमपास करायचा. मंगला टॉकीज जे सगळ्या सगळ्यात जुनं टॉकीज आहे तिथे जाऊन सकाळी नऊचा शो बघायचा. या सगळ्या गोष्टी त्यावेळेस केलेल्या आहेत. पण नंतर एक कॉलेज लाईफ संपल्यानंतर जेव्हा आपण एक जॉब पर्सन होतो आणि कामाला सुरुवात करतो, ह्या सगळ्या गोष्टी खरंच मिस करते. मग त्या खाण्यापासून असू दे की चितळ्यांची बाकरवडी असू दे, श्रीखंड असू दे, परत इकडे नॉनस्टॉपवरचे पोहे असू दे, तिथले इडली सांबार असू दे, ह्या सगळ्याच गोष्टी खूप मिस करते मी. कारण आणि आता मुंबईत आल्यावर सुद्धा की मला खूप असं एक्सप्लोअर करायला नाही मिळालं आहे. मी आधी मुंबई म्हटलं की मला असं यायचं की नको यार, पुण्यात राहिलेल्या बऱ्याच लोकांना ना मुंबईचं वावडं होतं की नाही, मुंबईत नाही सर्वाईव्ह करू शकत किंवा राहू शकत. मला सुरुवातीला खरंच खूप त्रास झाला, पण आता मला असं की मला आवडायला लागलं आहे मुंबईत, छान वाटतं.
ओके, आता मकर संक्रांत आली आहे, तर मकर संक्रांतीचं काही स्पेशल आहे का एपिसोडमध्ये?
हो, सईची पहिली संक्रांत आहे.
आमची.
ॲक्च्युली आमची देवांशच्या घरी जेव्हा ती आता लग्न होऊन आली आणि आमच्या दोघांची पहिली संक्रांत, तिला एक तिच्यासाठी हलव्याचे दागिने तिची आई घेऊन येते आणि तिथे सगळं घालतीये. प प्लस या सगळ्यावर देवांश तिला खूप छान एक आपण म्हणतो ना कौतुक करतोय, छान तिचा तिला एक सपोर्ट करतोय, हे बघून तिला छान वाटतंय. आणि सायमल्टेनियसली काही गोष्टी जसं पडत्या बाजू पण त्याने आत्ता सांगितल्या की घरात भैरवी नसल्यामुळे थोडंसं वातावरण जरा थोडंसं सायलेंट आहे, न्यूट्रल आहे, पण तरीसुद्धा देवांश आणि जानकी असेल तर त्या त्या मुमेंटला खूप छान करण्याचा प्रयत्न करतात आणि सईसुद्धा ते एन्जॉय करतात.
सो प्लीज संक्रांतीचा एपिसोड अजिबात मिस करू नका. संक्रांतमध्ये तुम्हाला जसं की देवांश आणि सईला एकत्र बघायला आवडतंच, I know. So या दोघांचे एकत्र खूपच गोड गोड सीन आहेत, खूपच क्यूट मुवमेंट्स आहेत ज्या तुम्हाला बघायला खूप आवडणार आहेत. आम्ही आत्ता शूट करून आलो आहे ते सगळं.
हो.
सो प्लीज संक्रांतीचे एपिसोड मिस करू नका. देवांश आणि सईची पहिली संक्रांत लग्नानंतरची आणि खूप हॅपनिंग आणि खूपच गोड एपिसोड होणार आहे तो. So please don't miss it. आणि सर्व प्रेक्षकांना सई आणि देवांशकडनं आणि तुझी माझी जमलीच्या पूर्ण टीमकडनं खूप खूप शुभेच्छा.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you.